लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमाटणे येथील हाय व्हिजन इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्यामार्फत देहू रोड, किवळे, तळेगाव दाभाडे, त्याचप्रमाणे शिरगाव या ठिकाणी मतदार जनजागृती अभियान राबविण्यात आले आणि त्याला मतदारांचा चांगला प्रतिसादही मिळाला. हाय व्हिजनच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांसोबत तळेगाव दाभाडे तसेच देहूरोडच्या काही भागात मतदार जनजागृती संदर्भात पथनाट्य सादर केले. नागरिकांनी आगामी मतदानासंदर्भात मतदानाचे महत्त्व लक्षात आणून देणे तसेच देशाचा, समाजाचा सार्वभौम नागरिक म्हणून आपली कर्तव्ये, अधिकार यांची जाणीव करून देणे यामागचा उद्देश होता.
जब तुम्हें काम करना पड़ेगा तब.
उपक्रम यशस्वी करण्यासाठी रम्या बालाकुमार, आप्पासाहेब रोपणर, रिजवान शेख, दीपिका पगारे, स्मृती पात्रे, महादेव माळी, महावीर परीट, यशोदास, सोनल सुलाखे, ज्योती देवापुरे, रोहिणी गोरे, पूनमकुमारी महातो यांनी ह्यासाठी अतिशय कष्ट घेतले. या उपक्रमाबद्दल संस्थेचे chairman Shri Madhavan Kutty, Rajesh sir, Rakesh sir, C E O Livia madam यांचे मार्गदर्शन लाभले.
सीख करो, आंखों से देखा करो, सुनने की आदत को बदलो, खुद से कुछ बोला करो. आपका मत आपकी ताकत.
या आणि यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.